नमस्कार मंडळी, मराठी सखीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. महिला पायामध्ये जोडवी का घालतात, त्याची काय कारणे आहेत, हे आज आपण पाहणार आहोत. लग्न झाले की स्त्रीच्या शृंगारात भर पडते ती सौभाग्य अलंकारांची. मंगळसूत्र, हिरवा चुडा, कपाळावर टिकली, पायात पैंजण आणि जोडवी. आजकाल मंगळसूत्र गळ्यात घातलं, टिकली लावली, बांगड्या घातल्या म्हणजेच स्त्रिया सौभाग्यवती आहेत हे सिद्ध होते. कोणत्याही प्रौढ पुरुषाकडे पाहिले की तो विवाहित असेल किंवा नाही हे खात्रीपूर्वक सांगता येणे असे कठीणच आहे. पण गळ्यामध्ये मंगळसूत्र आणि पायाच्या बोटामध्ये जोडवी पाहिले की ते धारण करणारी महिला विवाहित असते हेच सर्वांना कळून येते. त्यामुळे जोडवी घालणे ही लग्न झाल्यावरची एक प्रथा आहे किंवा लग्न झाल्याची एक निशाणी आहे. एक लग्न झालेली स्त्री गळ्यात मंगळसूत्र, केसांच्या भागात सिंदूर, हातात बांगड्या हे सर्व घालतेच. आपण लहानपणापासून आपल्या आईला व आज आसपासच्या काकूंना हे सर्व अलंकार घालताना पाहिले आहे. या सर्व सुवासिनीच्या निशाण्या मानल्या जातात. नववधूच्या अंगावर मंगळसूत्र नंतर पहिला दागिना चढतो तो म्हणजे पायातले जोडवे. पायातील जोडवी हा सौभाग्याचा अलंकार असला तरी आजची फॅशन तितकीच लोकप्रिय आहे. स्त्रियांप्रमाणेच आधुनिक युगातील मुलींनाही जोडवी घालायला आवडतात. आज अनेक जणी फॅशन म्हणून सौभाग्य अलंकार नाजूक का होईना आवर्जून वापरतात. लग्नावेळी स्त्रीच्या पायात बोटावर पहिला अलंकार चढतो ते म्हणजे जोडवी. स्त्रिया लग्नानंतर पायाच्या बोटात जोडवी घालतात, कारण पायाच्या अंगठ्या शेजारील बोटांमध्ये जी नस असते तिचा संबंध महिलेच्या गर्भाशयाला नियंत्रित करते आणि रक्तदाबही संतुलित ठेवतो. त्याचबरोबर जोडवी घातल्याने महिलांना अनेक फायदे होतात. स्त्रीच्या शृंगारातील महत्त्वाचे भाग म्हणजे जोडवी. चांदी हा धातू ऊर्जावाहक आहे. त्यामुळे पाय जमिनीला टेकलेले असल्यामुळे जमिनीची ऊर्जा शरीरात प्रवेश करते. त्यामुळे दोन्ही पायातील जोडवी या शरीरातील ऊर्जा समतोल राखण्यास मदत करतात. तसेच लग्नावेळी स्त्रियांच्या पायात जो बोटांवर पहिला अलंकार चढतो तो जोडवी. पायात जोडवी घातल्यावर स्त्रियांना अनेक फायदे होतात. सध्या फॅशनच्या युगात ही पूर्वीसारखी मोठी जोडवी वापरत नसले तरी सध्या नाजूक नक्षीकाम केलेली जोडवी स्त्रिया प्रदान करतात. पूर्वी आवर्जून चांदीची जोडवी पायात घातली जात. त्यावेळी पायातील बोटात दोन, पाच, सात वेळेची जोडवी पाहायला मिळायची. मात्र आता यात स्टील, मेटलची जोडवीही बाजारात अगदी ट्रेंडप्रमाणे फेरीवाल्याकडूनही सहज मिळतात. काही नोकरदार महिला तर गुजराती नक्षीकाम जोडवींना पसंती देत असल्याचे चित्र पाहावयास मिळते.
आता कमी वजनाची नाजूक जोडवी विविध आकाराची मणी, घुंगरू, नक्षीकाम अशा अनेक आकारातील वजनात जोडवी बाजारात उपलब्ध आहेत. वीस रुपयांपासून ते पाचशे रुपयांपर्यंत या जोडव्याची किंमत असून सर्वसामान्यांना ती परवडणारी आहे. नववधूपासून ते वृद्ध महिलांपर्यंत सर्वजण आवर्जून जोडवी वापरतात. जोडवी वापरण्याचे नेमके काय फायदे आहेत ते पाहूयात. शरीरातील प्रजनन क्षमता चांगली राहते. हृदयाची गती नियंत्रित करण्यासाठी जोडवी उपयुक्त आहेत. जोडवी घातल्याने थायरॉईडचा धोका कमी असतो. जोडवी घातल्याने मासिक पाळीमध्ये येणाऱ्या अडचणी कमी होतात व मासिक पाळी नियमित येते. जोडवीमुळे एक विशिष्ट रक्तवाहिनी व त्याच्यावर दाब निर्माण होतो. यामुळे गर्भाशयाला रक्तपुरवठा सुरळीत होतो. गर्भाची संवेदनशीलता वाढते. जोडवी घातल्याने शरीरातील सर्व नस आणि मांसपेशी व्यवस्थित काम करतात. दोन्ही पायात जोडवी घातल्याने ऊर्जेचे प्रमाण व्यवस्थित राहते. अशा प्रकारे पायामध्ये चांदीची जोडवी घातल्याने खूप सारे फायदे होतात. आता आपण या व्हिडिओमध्ये काही जोडव्यांच्या डिझाईन्स पाहणार आहोत. आत्ताच्या ट्रेंडप्रमाणे असलेल्या जोडव्यांच्या डिझाईन पाहूयात व त्याचबरोबर काही पूर्वीच्या काळामध्ये असलेले जोडवी पाहूयात. कसा वाटला हा व्हिडिओ सांगायला विसरू नका व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.